मी स्वामी समर्थ मंदिर देवस्थान अक्कलकोट यांच्याशी जेव्हा संपर्क झाला होता तेव्हा त्यांना मी विचारलं होतं की या धार्मिक स्थळांवरती ड्रेस कोड हा नियम लागू झालेला आहे, मग आपल्या अक्कलकोटमध्ये का नाही? तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत, परंतु जी लोक लहान कपडे घालून येतात किंवा धार्मिक स्थळांवरती ज्या प्रकारचे कपडे घालू नये अशा प्रकारचे कपडे घालून एक पर्यटन स्थळ आहे असं समजून ती लोक अक्कलकोटला येतात, त्यांना समजवण्याचा आम्ही खूप प्रयत्न केलेला आहे. आणि ती लोक सांगतात की स्वामी स्वतः लंगोट लावून अक्कलकोटमध्ये फिरत होते, तर आम आमच्या या कपड्यांची तुम्हाला काय समस्या आहे? तर स्वामी हे दिगंबर अवस्थेतही अक्कलकोटमध्ये फिरत होते, हे सगळ्यांनी जाणून घ्यावं. स्वामींसोबत आपण स्वतःची तुलना करत आहोत हे कुठपर्यंत योग्य आहे हे प्रत्येकाने विचार करावा. स्वामी या ब्रह्मांडाचे नायक होते व अशा शक्तीसोबत आपण आपलं नाव जोडतो आहोत हे खरंच चुकीचं आहे आणि त्यावरती काम करणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये आपल्याला जो पोशाख दिलेला आहे तो धार्मिक स्थळांवर घातल्यामुळे त्या त्या धार्मिक स्थळांची जी शुद्धता आहे, जी पवित्रता आहे त्याचा आपण जतन करतो व तीच परंपरा आपण पुढे चालत ठेवतो. त्यामुळे ड्रेस कोड हे बंधन नसून ते आपली संस्कृती दाखवण्याचं एक प्रतीक आहे, एवढंच आपण लक्षात ठेवावं. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.